नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. तर बघा, आज नऊ तारखेची रात्र म्हणजे दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर बघा, मागील जो व्हिडिओ दिला होता मी, तर त्याच्यामध्ये आपण बोललो होतो की हे जे पाकिस्तानवरती आपल्याला ही चक्राकार परिस्थिती फिरताना दिसते, तर हे डिप्रेशन महाराष्ट्रावर होतं आणि हे लो प्रेशर नंतर गुजरात, राजस्थान आणि कराची पाकिस्तानकडे जाऊन ते त्या बाजूला म्हणजे पूर्वेकडे चाललं ते, तर त्याचा प्रभाव नष्ट होईल उद्या. तर आज महाराष्ट्रावरती बघा मराठवाड्याच्या भागामध्ये आणि मध्य प्रदेशवर जोरदार ढगांचा दायरा होता. तर येणाऱ्या काळामध्ये कुठे सिस्टम डेव्हलप होणार हे मी आधीच सांगितलं की आपण आधी बोललो की तेरा ते अठरा वीस पर्यंत पावसाची शक्यता आहे. तर ॲनिमेशन वरून बघूया. बघा, मागील चार दिवसापूर्वी हिमालयावर जबरदस्त बर्फ त्या ठिकाणी बर्फबारी झाली. तर त्याच काळामध्ये पंजाबमध्ये देखील पाऊस पडला होता. तर त्याचा परिणाम स्वरूप काय झालं की थंड हवेच्या लहरी या चार दिवसापासून आपल्याकडे होत्या. म्हणजे जवळपास बघा मागच्या आठ दिवसामध्ये वातावरण हे खूप टेम्परेचर डाऊन झालं होतं त्या ठिकाणी. जर हे I am ची जर हवेच्या दिशा जर बघितलं तर बघा या संपूर्ण हे ज्या हवाच्या हवेच्या दिशा आहे या उत्तरेकडूनच आपल्याकडे येताना दिसतात आणि हे जे सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे हे पाकिस्तानमध्ये गेलं. तर आता बघा ह्या हवेच्या प्रवाहामुळे काय होईल, जी सिस्टम आज तयार होणार आहे बारा तारखेला विशाखापट्टणमच्या आसपास या ठिकाणी एक लो प्रेशर डेव्हलप होणार आणि ते येणाऱ्या काळामध्ये आंध्र प्रदेश मधल्या जो भाग आहे त्यात येऊन दक्षिण भारताकडून दक्षिण महाराष्ट्राकडून पावसाला सुरुवात होणार. तर ही पावसाची सुरुवात अगदी दोन दिवसापासून विदर्भामध्ये सुरू झाली आहे. तर विदर्भाच्या भागात कुठे कशा पद्धतीने पावसाच्या ॲनिमेशन इमेजवरून आपण बघूया. बघा, लो प्रेशर सिस्टम बंगालच्या उपसागरात निर्माण झाल्यानंतर ते लो प्रेशर जेव्हा मध्य प्रदेश किंवा उत्तर भारतातून जातं तर त्याच भागात पाऊस होत असतो. समजा जर मध्य प्रदेशवरून गेल्यानंतर हा जो महाराष्ट्राचा उत्तर भाग आहे, मग तो विदर्भ असू द्या, मराठवाडा असू द्या, उत्तर महाराष्ट्र असू द्या, याच्याच भागात पाऊस पडत असतो. परंतु सध्या आता जी काही सिस्टम लो प्रेशर तयार होणार, बघा एक चक्राकार परिस्थिती ही बंगालच्या उपसागरात फिरताना दिसते. तर बारा सप्टेंबरच्या आसपास या ठिकाणी चक्राकार परिस्थिती बारा सप्टेंबरला ही फिरताना दिसते. तर ही बारा सप्टेंबरच्या अंदरुनी भागात जेव्हा एंटर करेल तर साधारणपणे हा जो भाग आहे सोलापूर पासून लातूर, नांदेड, अगदी छत्रपती संभाजीनगरचा पूर्व भाग, बीड, धाराशिव या भागामध्ये जास्त फोकस त्याचा असणार आहे. विदर्भाच्या भागात देखील पावसाचा फोकस हा अधिक असणार आहे. तर बघा साधारणपणे महाराष्ट्राचा मॅप घेऊ, पण त्याच्या आधी आपण सिस्टम समजून घेऊ की बारा सप्टेंबरला बघा, बारा सप्टेंबरला मध्ये एंटर झाल्यानंतर साधारणपणे या भागामध्ये इथे चौदा सप्टेंबर, नंतर महाराष्ट्राला इथे क्रॉस करेपर्यंत अठरा सप्टेंबर आणि महाराष्ट्राच्या बाहेर जाताना या ठिकाणी बावीस सप्टेंबर, म्हणजे साधारणपणे बावीस सप्टेंबर पर्यंत वेगवेगळ्या भागामध्ये महाराष्ट्राच्या भागात त्या ठिकाणी पावसाच्या शक्यता या दिसतात. बारा सप्टेंबरला मध्ये एंटर झाल्यानंतर बारा तारखेलाच पाऊस सुरू होईल बऱ्याच भागामध्ये. तसा मराठवाड्याच्या भागात किंवा विदर्भाच्या भागात दहा तारखेलाच पाऊस त्या ठिकाणी सुरू होणार. तर तालुका वाईज किंवा जिल्हा वाईज बघू आपण आता. बघा, कमी दाब क्षेत्र मी तुम्हाला मॅप सांगितला की महाराष्ट्राच्या कुठल्या भागातून जाणार. साधारणपणे त्याची या भागातून इथे एंटर झाल्यानंतर अशा स्वरूपामध्ये जेव्हा त्याचा मार्ग असेल तर मित्रांनो साधारणपणे उद्यापासूनच विदर्भ, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड या भागामध्ये तर पाऊस चालूच आहे. ऑलरेडी हा काही भागात पाऊस झालाच, परंतु आता जो काही पाऊस होणार आहे आपल्याकडे साधारणपणे बारा तारखेपासून ते वीस बावीस तारखेपर्यंत ज्या पावसाच्या शक्यता आहे त्यात फोकस जर म्हटला तर धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, बीड, परभणी, जालना या भागामध्ये त्याचा फोकस हा अधिक असणार आहे. त्यानंतर वाशिम, यवतमाळ, अकोला, अमरावती हा या भागात देखील फोकस असणार आहे. विदर्भाच्या भागात देखील पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या अतिशय चांगल्या आहेत. त्यानंतर जो मेजर दुसरा भाग जो झाला तर सोलापूर, सांगली, अहिल्यानगरचा हा भाग, छत्रपती संभाजीनगरचा भाग या ठिकाणी देखील पावसाच्या शक्यता या चांगल्या आहेत. कोकणामध्ये तर तर कोकणात पाऊस हा त्या ठिकाणी असतोच, मात्र पाऊस हा साधारणपणे बघा नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक या परिसरामध्ये ह्या भागापेक्षा त्या भागात पाऊस कमी असणार, परंतु पाऊस होणारच. आणि हा पाऊस कधी सुरू होणार बघा, उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस साधारणपणे बारा तारखेला बारा तारखेलाच नाशिकच्या काही भागामध्ये, जळगावच्या काही भागामध्ये आणि धुळ्याच्या काही भागामध्ये दुपारनंतर स्थानिक टेम्परेचर तर होईल. जे काही क्लाउड मागच्या जे कुल वातावरण होतं, अगदी हिमालयाकडून जे बर्फ जे पडलं त्याच्यामुळे जे काही हवेचं डायरेक्शन हिमालयाकडून झाल्यामुळे या ठिकाणी एकदम चिल्ड वातावरण होतं, तर ते कमी होऊन आता टेम्परेचर उद्यापासून वाढणार. जे ज्ञानेश्वर खरात आहे सिंदखेडा राजाचे, तर त्यांना मी आठ दिवसापूर्वीच व्हिडिओ दिला होता आणि विदर्भ आणि मराठवाड्यातलं वातावरण सांगितलं होतं की दहा तारखेपासून तापमानामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होईल. तो व्हिडिओ तुम्ही त्यांच्या चॅनलवर बघू शकतात की त्याच पद्धतीने बघा अगदी उद्या नऊ तारखेला वातावरण आणि दहा तारखेला मराठवाड्यात आणि विदर्भात जबरदस्त तापमान त्या ठिकाणी राहणार आहे. तर आता विदर्भ मराठवाड्याची गोष्ट स्थानिक तापमान होऊन तापमानामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. आणि भारताची जर परिस्थिती जर बघितली तर रिटर्न मान्सूनला अनुकूल परिस्थिती राजस्थानमध्ये आज बनायला सुरुवात त्या ठिकाणी झाली. कारण राजस्थानचा बराच भाग खाली जरी असला तरी अँटी सायक्लोन, अँटी सायक्लोन म्हणजे काय, घड्याळाच्या दिशेने जेव्हा वारे फिरतात, घड्याळाच्या घड्याळाचा काटा जसा फिरतो सेकंद काटा, त्याला अँटी सायक्लोन म्हणतात. कारण सायक्लोन हे घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरतं, म्हणजे चक्रीवादळ हे कधीही घड्याळाच्या उलट्या दिशेने फिरतं. अँटी सायक्लोन म्हणजे अँटी सायक्लोन जेव्हा फिरतं तेव्हा हवा ही ऍटमॉस्फिअर मध्ये खालच्या लेअरला येते, म्हणून त्या ठिकाणी हाय प्रेशर एरिया तयार होतो आणि मान्सून रिटर्नची प्रोसेस सुरू होते. तर ती प्रोसेस साधारणपणे सतरा ते वीस बावीसच्या दरम्यान सुरू होण्याचे चान्सेस आहे. आज जे टेम्परेचर वाढलं त्याचं कारणच आहे की कुठेतरी राजस्थानवरती ऍक्टिव्हिटी ह्या सुरू झाली हळूहळू, तर त्या त्याला अजून वेळ लागणार आहे. साधारणपणे सतरा अठरा तारीख येईल राजस्थानवर रिटर्न मान्सूनची प्रोसेस सुरू व्हायला. परंतु उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या भागामध्ये बारा तारखेला साधारणपणे पाऊस थोडाफार ऍक्टिव्ह दुपारनंतर स्थानिक वातावरण तयार होईल. काही ठिकाणी अकरा तारखेला देखील थोडंफार वातावरण तयार होऊ शकतं, लक्षात घ्या हा अंदाज. तर स्थानिक क्लायमेटनुसार वातावरण असतं ते. तर बारा तारखेला थोडीफार शक्यता आहे. तेरा तारखेपासून मात्र मी जे आधी आठ दिवसच एक्सटेंड फॉरकास्ट दिला होता त्यानुसार तेरा तारखेपासून पाऊस सुरू. तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस या सात ते आठ दहा दिवस पावसाच्या शक्यता ह्या उत्तर महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी आहे. आणि त्या काळामध्ये मात्र अहिल्यानगरचा भाग बघा, अहिल्यानगरमध्ये बराचसा भाग पाऊस कमी आहे, तर अहिल्यानगरमध्ये आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये चांगल्या पावसाचे चान्सेस त्या ठिकाणी आहे, लक्षात घ्या. राज्यामध्ये अहिल्यानगरमध्ये सगळ्यात कमी पाऊस आहे आणि ह्या भागामध्ये पाऊसच नाही. कारण आमचे राहता दहेगाव, कोराळ जे आहे, आमचे मामा साकोरी, चिंचोली त्या परिसरात आमचे नातेवाईक त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं मामांनी की जे काही राहुरीपासून जो पूर्व भाग आहे, साकोरी किंवा कोल्हार, कोराळे, डोराळे किंवा केलवड या परिसरामध्ये खूपच पाऊस कमी आहे आणि त्याच्याही पूर्वेला जाऊन अहिल्यानगरमध्ये पाऊस हा बराच कमी आहे. तर संगमनेर पट्ट्यात देखील, अकोला संगमनेर पट्ट्यात देखील पाऊस बराचसा कमी आहे. तर त्या भागामध्ये देखील पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये चांगला पाऊस हा अहिल्यानगरमध्ये होण्याचे चान्सेस आहेत. नाशिक भागामध्ये, नाशिक जो पूर्व भाग आहे त्याच्यामध्ये देखील पावसाचे चांगले चान्सेस त्या ठिकाणी आहेत. दुपारनंतर स्थानिक वातावरण तयार होऊन हा वळीव पाणी पडणार आहे, लक्षात घ्या. कारण सिस्टम ही दूर असल्यामुळे आणि बाष्प जेव्हा लो प्रेशर एरिया जेव्हा आपल्या जवळ येतो तर बाष्पाचं क्लाउड कलेक्शन भेटतं आणि टेम्परेचर वाढतं. ऑलरेडी अनेक लोक म्हणतात की भाद्रपद महिना सुरू झाला पण टेम्परेचर नव्हतं. ऑलरेडी मराठी महिना हा एक महिना लवकर असल्यामुळे दिवाळी देखील लवकर आहे बघा, त्याच्यामुळे ऑलरेडी आज भाद्रपदाचाच महिना चालू झाला आजपासून असं म्हणता येईल आणि टेम्परेचर त्या ठिकाणी वाढलं. हा नंदुरबार, धुळे, तोरणमाळ वगैरे भागात देखील पावसाचे चान्सेस हे मध्यम स्वरूपाचे दिसतात. तर जळगावमध्ये देखील पावसाचे चान्सेस आहे या दहा दिवसामध्ये. त्यानंतर जालना, परभणी, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, लातूर, नांदेड, धाराशिव या भागामध्ये देखील चांगल्या चान्सेस त्या ठिकाणी आहे. तर लोणार सरोवर, गेवराई, जालना, परतूर, मंठा या भागात देखील पावसाचे चान्सेस हे साधारणपणे सोळा, सतरा, अठरा या तारखेला देखील त्या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या पावसाच्या शक्यता देखील आहे. बाकी राहिलेला जो भाग आहे अकोला, अमरावती, वाशिम ह्या ठिकाणी संपूर्ण मराठवाडा आणि विदर्भ याच्यामध्ये स्थानिक वातावरण निर्माण होणार आहे. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. दुसरा भाग मी नाशिकचा देखील अंदाज सांगितलाय आणि या भागामध्ये बऱ्याच लोकांचे कांद्याचे रोप म्हणजे उळे बी टाकण्याचं प्रोसेस त्या ठिकाणी चालू झालेली आहे. तर त्या काळामध्ये बघा मोठे पाणी ह्या दहा दिवसात होणार आहे. तर जर उशीर झाला नसेल तुम्हाला ओळे टाकण्याकरता तर थांबून घ्या, परंतु जर टाकल्यानंतर जर एक मोठा पाऊस झाला तर जर्मिनेशन फेल होतं आणि त्याच्या त्याच्यामुळे कदाचित जर थांबायचं असेल तर थांबा किंवा थांबायचं नसेल तर थोडंसं दोनशे ग्रॅम एक्स्ट्रा बी टाका, म्हणजे जास्त थोडंसं पातळ त्या ठिकाणी ते पडतं. त्याच्यामुळे ह्या भागामध्ये जर कांद्याचे त्या ठिकाणी जर्मिनेशन चे प्रॉब्लेम येत नसतील तर त्या ठिकाणी टाका, जमिनीवर असते सर्व ते. त्यामुळे पुढच्या दहा दिवसामध्ये चांगल्या प्रकारच्या पावसाची शक्यता आहे. द्राक्षाच्या बाबतीत देखील ग्राफ्टिंग जर करायचे असेल तर मी आधीच सांगितलं होतं की तेरा तारखेच्या आत करून घ्या ग्राफ्टिंग, कारण चौदा तारखेपासून बावीस तारखेपर्यंत ज्या पावसाचे चान्सेस दिसतात तर त्याच्यामध्ये देखील दुपारून पाऊस असल्यामुळे कदाचित ग्राफ्टिंगला त्या ठिकाणी चान्स भेटणार आहे तुम्हाला, परंतु रिस्क नको म्हणून अगदी ड्राय याच्यातच तुम्ही ती करा. म्हणून तापमानात हळूहळू दिवसेंदिवस वाढ होत जाणार आहे. आणि फॉग देखील दिसतो, फॉग म्हणजे धुके, दव आणि धुके पडणार आहे त्या ठिकाणी. कारण बघा बाष्पाचं जेव्हा अँटीसायक्लोन तयार होतं राजस्थानवर तेव्हा त्या ठिकाणून आपल्याकडे एकदा डायरेक्शन हवेचं बदललं की टेम्परेचर वाढायला सुरुवात होते. तापमान वाढलं की समजायचं रिटर्न मान्सून हा काही दिवसामध्ये लवकरच घोषणा होणार आहे. म्हणून राजस्थानवरती मी नेहमी सांगतो की राजस्थानवरती जे पॅरामीटर्स जेव्हा जमतील पाच हजार फूट उंचीवर आठशे पन्नास हेक्टापास्कल हवेचा दाब, त्यानंतर सलग पाच दिवस वॉटर वेपर नसणे आणि त्या गोष्टी ह्या पुढच्या सात आठ दिवसात होणार आहे. तर बघा मॉडेलनुसार असं दिसतं की दोन तीन सप्टेंबर पर्यंत मान्सून महाराष्ट्रातून रिटर्न होण्याच्या मार्गावर आहेत, लक्षात घ्या. पण त्याच वेळेस एक साधारणपणे एकोणतीस सप्टेंबरच्या आसपास एक बंगालच्या उपसागरामध्ये डीप डिप्रेशन दिसतं. कदाचित त्या डीप डिप्रेशननी जर रूट महाराष्ट्राचा घेतला तर पुन्हा एकदा मान्सून कदाचित ऑक्टोबरमध्ये जाण्याचे चान्सेस आहेत. जे विदेशी मॉडेल जे दाखवत आहे ऑक्टोबरमध्ये पाऊस, साधारणपणे सतरा ते अठरा ऑक्टोबर पर्यंत जो काही पाऊस दिसतो आपल्याकडे, याचं कारणच असं असेल कदाचित ते डिप्रेशन कदाचित हिट करेल महाराष्ट्राला आणि त्यामुळे पावसाचे चान्सेस त्या ठिकाणी आहेत. पुढील पाच दिवसामध्ये राजस्थानची अपडेट आल्यानंतर आणि त्या डिप्रेशनचं देखील ॲक्युरेसी समजल्यानंतर मी त्या ठिकाणी तुम्हाला अंदाज देतो ऑक्टोबरमध्ये कसा पाऊस असेल. परंतु आज तरी मॉडेलनुसार ऑक्टोबरमध्ये पाऊस दिसतो. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या, त्यानुसार कामाचं नियोजन करा. धन्यवाद.